नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मनी नाही भाऊ आणि देव मालक. काल अचानकच आदमापूरला जायचं ठरलं. बघा, आपण कितीही ठरवलं की आपण देवाला जायचं, पण आपल्या हातात काहीच नसतं. कारण देवानी जर आपल्याला एकदा बोलवलं तरच आपण तिथपर्यंत जाऊ शकतो. आदमापूरला गेल्यानंतर ना छान दर्शन घेतलं आणि तिथं मोबाईल the photo काढून देत नव्हते, व्हिडिओ काढून देत नव्हते. त्याच्यामुळं थोडंसं जमल असं मी व्हिडिओ शूट केला आणि दर्शन घेतलं. बघा, असं म्हणतात की आरतीला ज्या लोकांना काही बाहेरील बांधा असेल किंवा भूतबांधा असेल, वाईट शक्ती त्रास देत असेल, तर अशा लोकांनी ना बघा आदमापूरला गेलो ना, तिथे एक खांब आहे, त्या खांबाला तुम्हाला स्पर्श करून दर्शन घ्यायचं आहे. असं म्हणतात की आपल्या मागे काही इडापिडा आहे, बाहेरील बांधा आहे, ती नष्ट होते. इथं बघा एक महिला होती, महिला नाही म्हणजे तिचं वय खूप कमी होतं, पण तिचं लग्न झालेलं होतं. तिला इतका त्रास होत होता, इतका त्रास होत होता की ती आल्यापासून खूप ओरडत होती आणि तिला दोन तीन लोकांनी धरलं होतं, तरीसुद्धा ती ऐकत नव्हती. म्हणजे तिला काही बाहेरील बाधा असू शकते, त्यामुळे आरती चालू झाल्यापासून ती इतकी ओरडत होती की आरती झाल्यानंतर सुद्धा तिला खूप त्रास होत होता. आणि त्यानंतर ना बघा ती हळूहळू अशी शुद्धीवर आली, तिला थोडंसं कळायला लागलं, पण ती तिच्या भानात होती आणि ती इतकं वाईट वाईट बोलत होती ना, तिला खूप त्रास होत होता. तर बघा आम्ही खूप छान प्रकारे असं दर्शन घेतलं, खूप छान वाटतं. अचानकच जायचं ठरलं, त्याच्यामुळे दर्शन घेतलं. त्याचबरोबर कोल्हापूरला सुद्धा गेलो होतो. कोल्हापूरची देवी महालक्ष्मी माता अंबाबाई, तिथं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि तिथून मग बाहेर आलो. इथं बघा मंदिर इतकं छान आहे. इथे बाळूमामाची वरती मूर्ती दिसत आहे. त्याचबरोबर हा धनगरवाडा असं तिथं लिहिलेलं होतं. तिथं मेंढरं होती आणि लोकांची सुद्धा प्रचंड गर्दी होती, कारण शनिवार रविवार त्याचबरोबर एकादशी होती, त्यामुळे खूप छान वाटलं, खूप छान दर्शन झालं. आम्ही गेलो की पटकन दर्शन घेतलं आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरती गावली. इथे बघा कोल्हापूरची देवी, इथं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तिथं सुद्धा म्हणली की व्हिडिओ काढू नका, फोटो काढू नका, आणि मग आम्ही लगेच बंद केलं. तरीसुद्धा मी बाहेर आल्यानंतर ना थोडंसं इथलं सुद्धा व्हिडिओ काढला. प्रचंड गर्दी होती आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक अशी उत्सुकता होती की दर्शन कधी भेटते. इथे बघा तुम्हाला बाळूमामाचं खूप छान असं दर्शन होईल. तर अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं. श्री स्वामी समर्थ.